व्यासपीठावरून अनेक कवी संमेलनं, पुस्तक प्रकाशन, परिसंवाद, त्याचप्रमाणे चर्चासत्रांचं आयोजन होत असतं.
काल तेवीस एप्रिल महान तरीसुद्धा जोपर्यंत विद्या बाळसारखे महिला पुरुष तर्कशुद्ध पद्धतीने विचार आपण समृद्ध झालो असं म्हणता येणार नाही. त्याचे एक सिम्बॉल आहे ते, म्हणजे रोल सारखे. आता मी बलराज साहानी पुरस्काराविषयी थोडं सांगणार आहे. पहिले आणि at the age of ninety ते पुण्यात आले होते आणि त्यांनी पुरस्कार आपण नंतर बोलूया. आम्हाला जरा अरे बलराज साहानी पुरस्काराची किंमत तुम्ही पैशाने करता काय, मला स्मृतिचिन्ह द्या. ते ते आले, स्वतः आले ते. नंतर मग आले की नट हा नाचकाम करण्यासाठी नसतो. मृणाल ब्रदर बोलते की वाड्या कॉलेजमध्ये कार्यक्रम झाला होता, विद्यार्थी सुद्धा म्हटले की मला आता प्रथम असं कळलं की.
यांच्यासोबत माझं नाव का जोडलं गेलं असावं असा मी विचार करतो आहे. तर मला असं वाटतं की य जी महत्त्वाची यांच्या यांचं काम खूप मोठं आहे, यांच्या का कामाचा दर्जा, कामाचं सातत्य, कामामधनं प्रसृत होणारे विचार, या सर्वच गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात. आणि त्याच्याचबरोबर जी इतर परिमाणं आहेत, आयुष्यभर कुठल्या ना कुठल्या तरी चळवळींशी निगडीत असणं, आता आपल्या आयुष्यातले चळवळीचे दिवस संपले असं न मानणं, आयुष्याचे कप्पे न पाडणं, आपल्या कलेमधून आपल्या मूल्यांचा रसरशीत आविष्कार करणं आणि इन ऑल कला.
थोडंसं जवळ आहे सर्वांनी.
या कार्यक्रमामध्ये मला दोन भूमिका बजावायच्या आहेत. एक भूमिका खूप आनंदाची आहे की माझ्या हस्ते तरुण माझ्या मित्रांना मला पुरस्कार देता येतोय. दुसऱ्याबद्दल मी थोडी संकोचात आहे, सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला पुरस्कार मिळणार आहे. पण हे जे पुरस्कार बलराज साहानी, साहिर लुधियानवी या फाउंडेशनच्या वतीने दिले जात आहेत, त्यामध्ये या दोघांच्या विषयी जेवढं बोलावं तेवढं थोडंच आहे. एक उत्तम अभिनेता आणि एक उत्तम विचारवंत आणि नाटककार या जोग दोघांच्या नावचे हे पुरस्कार आहेत. आणि ज्यांना पुरस्कार द्यायचा आहे ती मंडळी म्हणजे तरुण आहेत, याचा मला खूप आनंद होतोय. कारण माझ्यासारख्या माणसाची गोष्ट ही खूप आता जुनी होत चालली. सामाजिक कामामध्ये आजकाल पुरस्कार मिळणं आणि घेणं ही खूप संकोचाची गोष्ट आहे, कारण आत्ता काम करणं खूप कठीण आहे. या वयाच्या टप्प्यावर ते आणखीनच कठीण होत चाललं आहे आणि वयापेक्षा बाजूच्या परिस्थितीमुळे ते फार कठीण होत चाललं आहे. खरं बोलणं, मनातलं बोलणं आणि मग ते कोणाच्याही विरुद्ध असणं, यामुळे जी एक मन दुखावण्याची, हळवेपणाची अतिरेकी भावना समाजात बळावत चालली आहे, त्यासाठी जे बोलणारे आहेत त्या सगळ्यांनी अधिकच स्पष्ट बोलणं गरजेचं आहे. आज कन्हैयाची मीटिंग आहे, त्यामुळे खरं, स्पष्ट आणि शासनाच्या विरोधात बोलणं, सरकारच्या विरोधात बोलणं ही किती अवघड गोष्ट आहे, धाडसाची आहे आणि म्हणून माझ्यासारख्याला त्याचं कौतुकही वाटतं आणि म्हणून.